मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एक म-, लेकींसाठी म्हणा किंवा मुलींसाठी योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली होती की ज्या योजनेचं नाव लेक लाडकी असं ठेवण्यात आलेलं होतं आणि तिच्याच माध्यमातून आपल्या लेकींसाठी किंवा सर्वसामान्य असतील किंवा शेतकऱ्यांच्या मुलींसाठी या ठिकाणी काही रक्कम शासनाच्या माध्यमातून अनुज्ञेय ठरणार होती आणि त्या संदर्भातला एक मोठा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन माहिती आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचणार आहे आणि आपल्याला ती माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की लेक लाडकी या योजनेसाठी एकोणावीस कोटी सत्तर लाखाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आलेली आहे. मुंबई दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी राशन कार्ड धारक कुटुंबात जन्माला आलेल्या मुलींना जन्मानंतर अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी एकोणावीस कोटी सत्तर लाखाचा निधी वितरित सुद्धा करण्यात आलेला आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री कुमारी अदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई मार्फत छत्तीस जिल्ह्यांना एकोणावीस पॉईंट सत्तर कोटी म्हणजेच एकोणावीस कोटी सत्तर लाख वितरित करण्यात आलेले आहे. याबाबत जिल्हा स्तरावर जिल्हा निहाय व तालुका स्तरावर कॅम्प आयोजित करून एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींना लाभ देण्याची कार्यवाही विभागामार्फत करण्यात येणार आहे. आतापर्यंत जवळपास पस्तीस हजार प्रस्ताव जिल्हा कार्यालयात प्राप्त झालेले असून पुढील पंधरा दिवसात तालुकानिहाय जिल्हानिहाय कॅम्प आयोजित करण्यात येणार असून पात्र लाभार्थ्यांना जवळच्या बाल विकास प्रकल्प कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी मंत्री महोदयांनी केलेले आहे. तर या योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात जन्मलेल्या मुलींना लाभ दिला जाईल. मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, इयत्ता सहावीत सात हजार रुपये, अकरावीत गेल्याच्या नंतर आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला एकूण पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण रुपये एक लाख एक हजार एवढी रक्कम त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. ही योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुली लागू राहील. तसेच एक मुलगा एक मुलगी असल्यास एका मुलीलाच त्या ठिकाणी लागू राहील. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम एका लाखापेक्षा जास्त नसायला हवे. जर मित्रांनो आपल्या कुटुंबाचं उत्पन्न एका लाखाच्या आत असेल आणि आपल्या घरामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नंतर जन्मलेली एखादी लेक असेल किंवा मुलगी असेल तर तिला या योजनेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतो. आणि आपल्याला आवाहन करण्यात आलेलं आहे की जे काही आपल्या जवळचं बालविकास प्रकल्प कार्यालय असणार आहे तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला सखोल माहिती घ्यायची आणि अर्ज सुद्धा सादर करून द्यायचा आहे. लवकरात लवकर आपल्याला अर्ज सादर करायचा आहे, जेणेकरून या योजनेची जी काही आपल्याला लाभ आहे तर तो आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या लेकींच्या भविष्यासाठी इतरांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.